मंडळी, शनी महाराज 29 मार्चला राशी परिवर्तन करणार आहेत आणि शनी महाराजांच्या या राशी परिवर्तनाने 5 राशी अशा आहेत ज्यांनी सावध राहायचंय. ते जर बेसावध राहिले तर त्यांना नुकसान होऊ शकतं. कोणत्या आहेत त्या राशी आणि सावध राहायचं म्हणजे नक्की काय करायचं? त्याचबरोबर शनी महाराजांच्या या गोचरामुळे त्या 5 राशींवर जो नकारात्मक प्रभाव पडणार आहे त्यासाठी त्यांनी कुठले उपाय करायला हवेत हे सगळं या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, शनी महाराज तब्बल 2.5 वर्षांनी राशी परिवर्तन करत असतात आणि त्यामुळेच त्यांचा जो प्रभाव आहे तो अनेक राशींवर होत असतो. काही राशींना त्याचे चांगले परिणाम बघायला मिळतात तर काही राशींना थोडी काळजी घ्यावी लागते, नुकसान होण्याची शक्यता असते. प्रत्येक ग्रहाचे चांगले वाईट परिणाम कुठल्या ना कुठल्या राशीवर होतच असतात. आज आपण बोलणार आहोत शनी महाराजांच्या होणाऱ्या या महत्त्वाच्या गोचराबद्दल. ज्योतिषशास्त्रानुसार शनीची साडेसाती ही 7.5 वर्षांची असते आणि अडीचकी किंवा जिला ढिया म्हटलं जातं ती सुद्धा 2.5 वर्षांची असते. शनी महाराज कर्मफलदाता म्हटले जातात. ते आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ देत असतात. तुमचं कर्म चांगलं असेल तर तुम्हाला साडेसाती चालू असू द्या किंवा अडीचकी अर्थात दह्या चालू असू द्या, तुम्हाला चांगलीच फळं मिळतात. पण जर कर्म चांगलं नसेल तर मात्र तुम्हाला त्याचे नकारात्मक परिणाम भोगावे लागू शकतात. आता बोलूया त्या राशींबद्दल ज्यांना साडेसाती किंवा शनीची ढिया अडीचकी असणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे 29 मार्चला शनी महाराज कुंभ राशीतून निघून मीन राशीमध्ये प्रवेश करतील आणि त्यावेळी मेष राशीची साडेसाती सुरू होणार आहे. मेष राशीची साडेसाती सुरू झाल्यामुळे काय घडू शकतं? मेष राशीच्या लोकांना काही आर्थिक, शारीरिक किंवा मानसिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्यासाठी उपाय आहे, घाबरायची गरज नाही, काळजी घ्यायची आहे, काळजी करायची नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शनी महाराजांना अहंकार, गर्व अजिबात आवडत नाही. त्यामुळे या काळामध्ये तुम्ही होईल तेवढं नम्र राहायचा प्रयत्न करा. तुमच्या स्वभावात असणारा अहंकार, गर्व हे जे दोष आहेत ते काढण्याचा प्रयत्न करा. उपाय काय करायला हवेत ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहोत. पण मेष राशीच्या लोकांनी घाबरण्याची गरज नाही. साडेसातीमध्ये अनेकांचं कल्याण सुद्धा होत असतं. साडेसातीच्या काळात आपलं कोण परकं कोण याची चांगली ओळख होते. साडेसातीच्या काळात आपलं वर्तन शुद्ध ठेवावं, वाईट लोकांपासून, वाईट सवयींपासून दूर राहावं. त्यानंतर शनी गोचरामुळे सावध राहण्याची गरज आणखीन एका राशीला आहे आणि ती आहे सिंह राशीला. कारण सिंह राशीच्या लोकांवर शनी अडीचकीचा अर्थात शनी ढियाचा प्रभाव असणार आहे. त्यामुळे त्यांना जीवनात काही छोट्या मोठ्या अडचणी जाणवू शकतात. वैवाहिक जीवनात सुद्धा काही वाद असू शकतात, पण तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि संयमाने वागायचं आहे. या दोन गोष्टी तुम्ही केल्या तर तुमच्या अडचणी दूर होऊ शकतात. त्याचबरोबर शनी महाराजांसाठी कुठले उपाय करायचे ते सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. पण खास करून सिंह राशीच्या लोकांनी ज्या बाबतीत सावध राहायचं आहे ते म्हणजे तुमचं नोकरी आणि व्यवसायाच्या बाबतीत सावध राहायचं आहे. शत्रू तुमच्या अपयशावर टपून बसलेत, त्यामुळे तिथे तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे.
आईकडच्या नात्यामध्ये सुद्धा तणाव निर्माण होऊ शकतो. कायदेशीर वादात किंवा मोठ्या भांडणात तुम्ही अडकू नका, त्यापासून लांब राहा. कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देणं टाळा. त्याचबरोबर आरोग्याची काळजी घ्या. उत्तम आहार आणि योग्य व्यायाम तुम्हाला तुमचं आरोग्य चांगलं ठेवायला मदत करेल. शनी गोचराचा परिणाम तुम्हाला आर्थिक परिस्थितीवर सुद्धा दिसेल, पण तुम्ही जर खर्चावर नियंत्रण ठेवलं आणि पैशांचं योग्य नियोजन केलं तर तुमची आर्थिक परिस्थिती तुम्ही सांभाळू शकता. मित्रांनो, पुढची रास आहे धनुरास. धनुराशीवर शनीच्या अडीचकीचा परिणाम असणार आहे, त्यामुळे या काळात काही नकारात्मक विचार तुमच्या मनात येऊ शकतात, त्यापासून दूर राहायचं आहे आणि कोणत्याही प्रकारच्या वादापासून दूर राहण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय. नोकरदार लोकांनी त्यांच्या करिअरमध्ये संघर्ष करताना मागे पुढे पाहायचं नाहीये. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी ज्या समस्या निर्माण होतील त्या शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. थोडा मानसिक तणाव जाणवेल, पण त्यासाठी तुम्ही थोडं मेडिटेशन करण्याची सवय लावून घ्या, त्यामुळे तुम्ही तणावमुक्त राहू शकाल. त्याचबरोबर दिवसातनं थोडा वेळ स्वतःसाठी काढून तुमची आवड जपा, त्यातून सुद्धा तुम्ही तणावमुक्त होऊ शकता. राजकारणाशी संबंधित लोकांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. खास करून तुमचा गोंधळ होऊ शकतो, तुमच्या भोवती गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या प्रतिमेवर त्याचा परिणाम होऊ शकतो. या काही गोष्टींची काळजी घेतली तर धनुराशीच्या लोकांनी सुद्धा कुठले उपाय करायला हवेत ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघू. आता वळूया कुंभ राशीकडे. शनी महाराज जेव्हा 29 मार्च 2025ला मीन राशीत प्रवेश करतील तेव्हा कुंभ राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होईल. आता काही गोष्टी तुमच्या कर्मावर सुद्धा अवलंबून आहेत. तुम्ही चांगली कर्म केली असतील तर तुम्हाला या काळात चांगले लाभ सुद्धा दिसून येतील, पण तुमचे कर्म चांगले नसले तर मात्र तुमचं नुकसान सुद्धा होऊ शकतं. कारण मी सुरुवातीलाच म्हटलं तसं शनी महाराज कर्मफलदाता आहेत, आपल्या कर्मानुसार फळ देत असतात. म्हणूनच आपलं कर्म चांगलं ठेवण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय. या काळात जीवनात काही समस्या येऊ शकतात, पण त्या संयमाने, शांततेने आणि सकारात्मकतेने तुम्हाला सोडवायच्या आहेत. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीचा शनीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल, जो थोडासा क्लेशदायक ठरू शकतो आरोग्याच्या दृष्टीने, म्हणून आरोग्याची काळजी घ्यायची आहे. योग्य व्यायाम, योग्य आहार या गोष्टींकडे लक्ष द्यायचंय. आत्तापर्यंत जरी तुम्ही तुमच्या आरोग्याकडे कधी लक्ष दिलं नसेल, कधी व्यायाम केला नसेल, पण आता मात्र या गोष्टी करायला चुकायच्या नाहीयेत. खास करून ज्यांना हाडांचे दुखणे आहेत त्यांनी डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे फिजिओथेरपी असेल किंवा काही व्यायाम असतील ते न चुकता करायचे आहेत. म्हणजेच काय, तर मीन राशीच्या लोकांनी आरोग्याच्या बाबतीत सावध राहण्याची गरज आहे. मीन राशीच्या लोकांनी आणखीन एका बाबतीत सावध राहायचंय, ते म्हणजे नात्यात कटुता येणार नाही याकडे लक्ष द्यायचंय. आर्थिक अडचणींवर तुम्ही मात करू शकता जर तुम्ही योग्य नियोजन पैशांचं केलं तर.
थोडासा मानसिकदृष्ट्या नकारात्मक विचार शनी महाराजांच्या या गोचरामुळे तुमच्या मनात येऊ शकतात, पण त्यासाठी तुम्ही सकारात्मक पुस्तकं वाचा. त्याचबरोबर ज्या कुठल्या देवावर तुमचा विश्वास आहे त्या देवाची साधना करत राहा. ज्या कुठल्या गुरूंवर तुमचा विश्वास आहे त्यांची प्रवचनं ऐकत राहा. त्यातून तुम्हाला जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने बघण्याचा एक नवा दृष्टिकोन मिळेल आणि तुमचा हा काळ तुमच्यासाठी सुकर होऊन जाईल. आता वळूया उपायांकडे. ज्या 5 राशींबद्दल आपण चर्चा केली त्यांनी कुठले उपाय या काळात करायला हवेत, तर या काळात दर शनिवारी शनिदेवांची पूजा करणं, शनिमंत्राचा जप करणं यांच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. त्याचबरोबर नियमित हनुमान चालिसा म्हणा किंवा मारुती स्तोत्र या स्तोत्रांचं पठण करणं सुद्धा तुम्हाला सगळ्या प्रकारच्या नकारात्मक प्रभावापासून दूर ठेवू शकतं. शनिवारी काळे उडीद आणि मोहरीचं तेल दान करणं सुद्धा तुमच्यासाठी लाभदायी ठरू शकतं. खास करून नोकरी व्यवसायातले अडथळे टाळण्यासाठी भगवान विष्णूंची पूजा करण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय. मंडळी, त्याचबरोबर मी सुरुवातीला म्हटलं तसं शनी महाराज कर्मफलदाता आहेत, म्हणूनच तुम्ही तुमचं कर्म चांगलं ठेवा. समाजातील गोर, गरीब, अनाथ, अपंग या लोकांसाठी ज्या पद्धतीची सेवा तुम्हाला करता येईल ती करा. दानधर्म तुम्ही करू शकता, मग तो वस्त्रदान असेल, अन्नदान असेल, ज्या पद्धतीने तुमच्या खिशाला परवडेल अशा पद्धतीने तुम्ही सेवा देऊ शकता. यामुळे तुमची साडेसातीची किंवा शनीची अडीचकी जी आहे, ढिय्या जिला म्हटलं जातं, त्याची तीव्रता कमी होईल. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर होतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.